गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळ सकाळ आम्ही तर मेकअप करून कुठं चाललं आमचं बापू तर बया बया इस्तरीचे कपडे, टिळा कपाळाला. वय बापू, लय नटून थटून म्हणलं.
हा. आता दूध घालायला जाते का ताई नेऊन?
दूध घालायला एवढं नटून दूध घालायला मला नव्हतं माहिती.
साखर आहे का नाही?
हां हां, बोला की.
आपलं स्पष्ट बोलतो.
हां
साखर कारखान्यावर आणाय जायचंय.
हां
बाहूंची आणायची, गुजोबाईच्या, रेशमाच्या आज्याची आणि आमची 15-15 किलो.
हां हां हां, पण तुम्ही सदस्य आहे का नाही ते सांगितलं नाही का?
आणि हाय सभासद आणि तसंच नीट गुजोबाई आणि 1 वाजता घरी.
आहे का? हां.
हो हो, मग भाजी काढायला चल आता. कसं आहे, लय अवघड आहे.
पोरं येते शाळेत ना, तर तुम्ही जावा, दूध ही घाला आणि महत्वाचं पीठ.
नाही राहून दे भाजी ही तिला. काय लय अवघड आहे अहो.
सांडग्याचं पीठ.
हे काय आता पीठ बी सांडग्याचं पीठ
आधी पीठ आणून द्या.
पीठ आणायचं हा.
पीठ आणून द्या आधी, गिरणीत रात कालच्या धरण नाही.
हा
आणि दुधाची किटली घेऊन या.
जातो आता पद्धतशीर. हा
दुधाची किटली घेऊन या.
आणतो. काय हा काय?
बापू लावलं होतं सांडग्याचं पीठ आणाय, बापू आलं आणि परत न गेलं पण भाजी ही घेऊन आलं गोजूबाईला. कपडे हे धुतले हो का सगळे, एवढं धुणं धुतलं. गुरांना खाया टाकले, अजून त्यांना पाणी दाखवायचंय. बाहेरचं सगळं काम करत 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 घरातलं पण बघायचं. बघू घरात काय चाललंय बघूया. सांडगे मस्त पैसे असे बाहेर वाळू घातलेत, कसलं कडक ऊन पडले. हे काल घातलेले सांडगे, काल घातलेले सांडगे पण वाळले, कारण का ऊनच इतकं आहे की मापच नाही. आणि हे पॅकिंग करायचे, बऱ्याच जणांच्या ऑर्डर आहेत त्या राहिल्या होत्या, कारण का सांडगे थोडेसे सुकवायचे होते म्हणून ऑर्डर पॅकिंग केले नव्हते. का सांडगे वडले जमत नाहीत म्हणून. बाहेर तुम्ही माणसानं बिना उन्हाचं कसं, आमच्या इकडे काही पाऊस नाही त्याच्यामुळं काय प्रॉब्लेम नाही सांडगे वाळायला. हे झाड कसलं छान आले हो, इतकं फुललंय त्याला, एवढी मस्त फुलं आल्यात ना. आख्या एवढ्या फुलात एकच फुल उठून दिसतंय, म्हणजे ही लाल. बाकीची सगळी फुलं वेगवेगळीच आहेत आणि ह्या झाडाची फुलं वेगळीच आहेत, ती सगळ्या झाडात उठूनच दिसतंय. पण झाड कसे झाले ते बघा सगळे आमचे, एकदम हिरवी हिरवी गार. महिनाभर लय हाल होत्यात त्यांचं झाडांचं.
लसूण सोलून ठेवलाय. सांडग्याची कणिक मळायची, दळून आणायला बापूंना सांगितलेलं हो का, बापू दळून घेऊन आलं. डाळ, मटकीची डाळ, कारण का गिरणीहून दळून आणावं लागतं, कारण का ते आता एवढं हाताने किंवा मिक्सरवर बारीक करणं शक्य नाही.
ते आणि लाईट बी चालत नाही नीट.
एवढं 10 भापाय 10 किलो 15 किलो, आणि लाईट पण एवढं हे नाही.
नाही.
आणि आज भाजी काय केली काय माहिती बाया.
आज केलंय फुलवर नौका छानपैकी इतका भारी केलाय का नाही का.
फुलवर केलाय, फुलवर
तीन बारी आता धुवायचाच झाला.
का?
एकदा शिजाय घालताना धुला, परत न उकळल्या गरम ते निताळा, परत न दुसऱ्या गार पाण्याने धुला.
हां हां का म्हणून
मग तसंच मला ते नाही ते खाऊच वाटत नाही फुलवर.
फ्लावर तर एक तर खातच नाही ती पोरं ही, पण वाईस थोडा हे केल्यावर त्यातली त्यात जमतं, नाही तर मग
अगं ही 40 रुपयाचा फुलवर आहे तेवढा.
<laughs> हाय. पण आता ते आपल्या पोरांना नाही फुलवर <laughs> कोबून फ्लावरचा लय विषय नसतो.
आणि पोरांना घालाव तरी काय, कोबू आवडत नाही, फुलवर आवडत नाही, आपल्याला बटाटा लय आवडत नाही. वांग तरी 1 किलो आणलं होतं 80 रुपयाचं.
वांग्याची भाजी करायची आहे की संध्याकाळनं करायचं वांगच.
लय भारी करायचं वांग भरलं
कसलं खारं वांग,
भरलं वांग.
कोथिंबीर सगळं आहे, खारं वांगच करावं लागेल मग संध्याकाळी खारं वांग करावं लागेल. तर
गोटम दादा येईन संध्याकाळी,
हो ती येते आणि संध्याकाळी घरी आज
मग गोटम दादाला खार वांग करून ठेव
डायरेक्ट लगेच खारं वांगच का? अजून यायच्यात घरी, मग यायच्यात का उद्या यायच्यात तुम्हाला काय माहिती.
येणार आज.
त्यांचा काय भरवसा, आजच्या दिवस म्हणलं असते ना, आजच्या दिवस का म्हणून हे काय
मला शेंगदाण्याची भरणी दिल्या बरं होईल.
देते की शेंगदाण्याची भरणी आणि काय. हा धरा, ती दुसरी परात कुठे गेली मोठी?
आहे की
तिथं होती कुठं तरी, मी त्यात वाचलं
वर आहे टिपाव.
नाही, त्यात शेंगा वाचल्या तर आता त्यातल्या शेंगा आणि काढावं लागते ना. बापूंनी पार गोजूबाई नाही, बापू भवानीनगरला गेले साखर आणायसाठी. आता हे लसूण सांडग्याच्या पिठासाठी हे केलाय, मळलाय म्हणजे सोडलाय.
नाही बापूला जेवायचंय तिथं, भूक लागली आहे
कुठं का मग बापू कुठं गेले तर काय करायला?
रानात वजन आणायला, वजन की भाजी
मग घेऊन नव्हतं का आलं अजून बापू रानातनं भाजी घेऊन नव्हतं का आलं?
काय नाही
मी म्हणलं पर कारखान्यावर गेलं असतील
नाही ना.
बापू, म्हणजे वज आणाय गेलेत. मला नव्हतं माहिती, कारण का मी तिकडं तळ्या धुणत होतो, त्यामुळे मला काय ह्या मॅटर माहितीच नाही. आता हे सांडगं लसूण बारीक करायचं आहे मिक्सरमध्ये.
मला म्हणत होता लवकर उरक स्वयंपाक, मला जेवायचंय लवकर उरक जेवायचंय.
त्यांना भूक लागली असेल मग आता काय म्हणायचं, 10 वाजलेत की. आणि ह्या वल्ल्या शेंगा, ही वल्ल्या शेंगा दिल्यात आमच्या तायडाबाईने त्यांच्या रानातल्या, का तर उद्या एकादस आहे म्हणून पुरींपशी मग एवढ्या दिल्यात. आता उद्या भाजायच्या मस्तपैकी खायच्या, शिजवायच्यात का?
शिजवायचे ते
आणि वल्ल्या शेंगा दिल्यात ह्या.
कुकरला लावायचे ते चांगल्या चांगल्या नीट करून ठेवायचे आज मोठ्या मोठ्या.
बर, मोठ्या मोठ्याच आहे सगळ्या. आता हे कशात तरी वाटावं लागेल, कारण का मला हे परत लागायची आहे.
काय
ती परत लागायची मला कणिक मळायला.
आणि नाही बेलनं दिलं तेवढं.
होती. बेलन तिथंच होतं की आत्या?
नाही.
हम्म? नाही वय. बेलनं बेलनं कुठं ठेवलं होतं? कुठं ठेवलेलं? आणि अशी चिमण्यांचं. थांबा थांबा, तिथंच असेल, तिथंच. नाही, त्या पोत्याच्या खाली. तर छान वातावरण झालं असं ते. तर तुम्हाला शुभ सकाळ.